ती राधा आहे ना, राधा देवाला पाहायला जायची. ती जी मीरा आहे ना, ती देवाला मूर्तीमध्ये बघायची. आणि त्याच्या गवळणी आहेत ना, गवळणी ज्ञानोबारायांनी वर्णन केलेल्या, त्या ज्या गवळणी आहेत ना, देवाला पाहायला जायच्या. आणि देवाला पाहून आल्या की देवाला पाहिल्यानंतर त्यांची भावना कशी असायची कैलास महाराज?
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में,
वा रे वा.
मैं तो सुध बुध खोई,
विसरलं पाहिजे, विसरलं पाहिजे स्वतःला. ऐका,
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में। जोत जला दे, प्रीत लगा दे, चरण ले मुरली वाले
वा वा गायक वा,
मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले। मैं तो काके चुप हो गई मेरे सावरे,
वा रे वा,
तेरे बिन हो गया मन मेरा बाबरे।
वा रे वा कैलास महाराज.
कृष्ण कन्हैया बांसुरी बजा दे, चरण ले
मुरली वाले बंसी वाले, मुरली वाले बंसी वाले, मुरली वाले बंसी वाले।
मैं तो राधा हो गई बदनाम रे,
राम रे.
मैं तो राधा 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 राधा,
वा रे वा गायक वा, वादक शाबाश, टाळकरी हा.
मैं तो राधा राधा हो गई बदनाम रे। हे राधा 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 हो गई बदनाम रे। राधा
हे राधा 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 राधा, हे राधा राधा राधा
वा भरत महाराज, टाळी टाळी एक टाळी टाळी, वा रे वा भजन वा.
वाह वाह वाह.
शाबाश, वा रे वा वादक वा, शाबाश, वा रे भरत.
क्या बात है, वाह वाह वाह.
मुरली वाले बंसी वाले, मुरली वाले बंसी वाले, बंसी
वा, कैलास महाराज, ओंकार महाराज, भरत महाराज, काय गायन आहे, काय वादन आहे. दोन तासापासून मी श्रद्धांजली वाहिली, यांनी गाऊन वाहिली, यांनी वाजून वाहिली. तुम्हाला तुम्ही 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 जरा दोन हात वर करा, अशी करा सगळ्यांनी दोन हात वर. ज्याला वाटतं बघ गणित, अय तुम्ही तुम्ही करा, शिक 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 करा करा, अय अर्धाले नाही ओरिजिनल करा, अय इकडचं एक पण नाही ओरिजिनल, मागच्या अय अय त्याच्यासाठी नाही आले ते. ज्ञानोबारायांनी रेडा बोल, मागं लय वादंग झालं रेड्यावर, लई भांडणं झाली तिच्यावर, रेडा बोलवला नमकन तमकन. नाही एवढ्या बारीक गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही बरं आपण. पुन्हा सांगतो ऐका, हे आमचे मा काही काही लोक बोलत राहा, बोलायचं नाही त्यांना का रेडा बोलवला असं जे म्हणले त्याच्यातच विजय आहे आपला, बरं ते तुम्हाला कळालं नाही का? अहो त्यांना मान्यच नाही महाराज, ज्ञानेश्वरी ज्ञानोबाराय मान्य नाही. ते जर म्हणतात रेडा बोलवला, आपला विजय झाला त्याच्यात महाराज. ते म्हणतात बोलवला तर बरं झालं, उलट ते म्हटले रेड्याला त्यांनी वेद शिकवला, शिकू दे शिकू शिकवलेलाच आहे, काही अडचणच नाही त्याच्यात. आला चला, अर्थ असा आहे, मी याच्यासाठी सांगतो, ज्ञानेश्वर महाराजांचा खरा चमत्कार आहे ज्ञानेश्वरी नावाचा. फार भाग्यवान आहे तुम्ही महाराज, तुमचा जन्म नेवाशामध्ये झाला. अरे आम्हाला नेवाशाच्या पैस खांबाला डोकं लावायला शंभर किलोमीटर दीडशे किलोमीटरवरनं यावं लागतं, तुम्हाला दहा वीसच किलोमीटर आहे. हो पाठ लागली हो, नुसती पाठ लागली हो खांबाला, तर खांब ज्ञानोबाराय झाला महाराज. खांबाला ज्ञानदेव बनवलं महाराज. काय भाग्यवान गाव आहे तुमचं. हो आज जगामध्ये ज्ञानेश्वरी गेली, जगा ज्ञानेश्वरीची ताकद सामान्य नाही महाराज. मग वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, काय होईल वाचल्यावर? ज्ञान होया ज्ञानासी, ऐसा वर त्या टिकेसी. इतकी सुंदर आहे महाराज, इतकी भारी आहे. तिचे अर्थ काढत जा, तिला वाचत जा, रोज पाच ओव्या तरी वाचत जा गाड्या ज्ञानोबारायांच्या. नाही वाचता येत तर बोट तरी फिरवत जा, तिला पाहत तरी जात जा. नाही तर काही काही लई अभिमान. आमच्या घरी आमच्या पंजोबाची ज्ञानेश्वरी म्हणतात, कुठं आहे? गुंडाळून ठेवलेली. अरे तिला बाहेर काढ.
एक तरी ओवी अनुभवावी,
वा वा
एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी,
वा, एक तरी ओवी अनुभवावी. मी एकोणीसशे नव्याण्णवला आळंदीला गेलो होतो.
भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी
भाव धरुनिया
वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी.
या जगातले सगळे शेवट एका बाजूला आणि माझ्या ज्ञानोबारायांचा शेवट एका बाजूला. विमानांची दाटी पुष्पाचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पाचा वर्षाव, स्वर्गी हुनी देव, स्वर्गी हुनी देव करिता ती आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव. दैवताचे नाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव. नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया, विश्रांती घ्यावया कल्पवनी आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधी, बाप ज्ञानेश्वर, हे बाप ज्ञानेश्वर, बाप ज्ञानेश्वर, हे बाप, हे बाप, ज्ञानोबाराय समाधीला बसले.